नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs. मित्रांनो, आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे अक्कलकोट तालुक्यातील पूरस्थिती, शेतकऱ्यांचे हाल, जनावरांचे हाल आणि मंत्री, आमदार, खासदार यांचे आश्वासने काय दिलेले आहे ते सगळे आज मी सविस्तर देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही बघू शकता अक्कलकोट तालुक्याची जे बेहाल आहे बघू शकता. मित्रांनो, अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी यंदाही दरवर्षीप्रमाणे शेतात पेरणी केले. पेरणी केल्यानंतर पिकं आले, पिकं येऊन आता रास होणारच होते तेव्हा धोधो पाऊस सुरू झाला. म्हणजे महिना दीड महिन्याच्या अगोदर पाऊस सुरू झाला आणि सगळी जेवढी पिकं आले होते ते सगळे कुजून गेले, यानी की शेतातील पिकं बाहेर काढता आला नाही. त्यानंतर शेतकरी बेहाल झाले, शेतकरी चिंतित पडले, शेतकरी टेन्शनमध्ये आहे, शेतकऱ्याला काय करावं हे कळेना, शेतकरी संकटमध्ये आहे. पण शेतकऱ्यांना साथ देण्यासाठी, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, शेतकऱ्यांना धैर्य देण्यासाठी अजून एकही आमदार, खासदार, मंत्री आमच्या गावाला आले नाही. एवढी संकट असताना सुद्धा कुठलाही मंत्री, खासदार, आमदार आमच्या गावाला अजून भेटी दिलेली नाही. दिवसाआड नदी नाले एवढे भरभरून जात आहे, लोक गावात आहे, बेचैन आहे, टेन्शनमध्ये आहे, संकटामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शेताला जायला रस्ताच नाही मित्रांनो. एकतर पाऊस आहे, पाऊस असताना सुद्धा आणि नसताना सुद्धा शेताला जायला रस्ता नाही. ते रस्ता कधी बनवणार आहे सरकार? शेतीला जाण्यासाठी रस्ता नाही गावात, तर शेतकरी जावं शेतीला कसं? तर हे शेतकऱ्यांच्या डोक्यात सगळ्यात मोठी चर्चाची विषय आहे. कुठेही जावा तुम्ही विचारा, आमच्या शेताला जायला रस्ता नाही, तुमच्या शेताला जायला रस्ता नाही. तर सरकारने हे पण करावं, सरकारने शेतीला जायला रस्ता बनवावं, सरकारने शेतकऱ्यासाठी चांगले उपाय आणावं, चांगली योजना आणावं, अशी प्रत्येक शेतकऱ्याची आशा आहे. आम्ही सरकारना वोट देतो की सरकार आमचं काम करावं, अशी प्रत्येक शेतकऱ्यांना समजत आहे. शेतकरी हुशार झालेला आहे. आम्ही ज्यांना वोट देतो ते आमचं काम करावं म्हणून वोट देतात. मग जे काही जिंकतात, जे काही जिंकून आमदार खासदार होतात त्यांनी आमच्या शेतकऱ्याचं काम केलंच पाहिजे. ते कोणी का असू दे, आमचे शेतकरी सध्या संकटात आहे, त्यांनी मदत केलंच पाहिजे. मित्रांनो, अक्कलकोट तालुक्याचे धडाडी कार्यकर्ते मल्लू अण्णा भासगी यांनी स्वतःच्या शेतातील नुकसान स्वतःच्या शेतात उभा राहून सांगत आहे. अक्कलकोट तालुक्यातील शिष्टमंडळांना अथवा मंत्री खासदारांना एक आदेश दिलेला आहे अथवा विनंती केलेली आहे, ते म्हणजे लवकरात लवकर येऊन पंचनामा करावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत जाहीर करावं, नाहीतर आत्महत्येचा प्रयत्न करेन आम्ही, नाहीतर मी स्वतः आत्महत्या करेन, असं ते स्वतः मल्लू अण्णा भासगी सांगत आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात संकट आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात टेन्शन आहे, डाऊट आहे, सरकार आपल्याला मदत करतं की नाही. अजून सरकारकडून कुठली घोषणा आलेली नाही, घोषणा आली तरी अजून तळागाळापर्यंत काहीच त्यांची मदत पोचलेली नाही. तुम्ही बघू शकता लोक वाहून जात आहेत, तुम्ही बघू शकता पिकं कुजून जात आहेत, शेतात पाणी आहे.
हे दृश्य पाहत आहात तुम्ही. हा असला महाभयंकर नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. संबंधित तहसीलदार साहेब, तलाठी साहेब सगळ्यांनी येऊन चौकशी होऊन, कृषी अधिकारी साहेब चौकशी होऊन तात्काळ नुकसान भरपाई, नाही तर आत्महत्या करण्यास मी तयार आहे.
दररोज नदी नाले ओढे तुडुंब वाहत आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
लोक गावात आणि जनावरे शेतात असं झालेलं आहे. काही जनावर शेतात आहे, त्यांना जाऊन पाणी पाजायचं, त्यांना चारा टाकायचं, ही मोठं क्वेश्चन आहे. मित्रांनो, हे जे पाण्यात लोक उभा आहे ते सध्या पाण्यात काय चर्चा करत आहे माहिती आहे का? त्यांनी हे चर्चा करत आहे, जनावरे शेतात आहे आणि आम्ही पाण्यात आहे आणि शेताला जायला रस्ता नाही आणि 18-18 24-24 तास झाले हे जे ओढ आहे, हे जे नदी आहे ते तर सध्या पाणी उतरत नाही आणि शेताला जायला रस्ता नाही, ते हे डिस्कशन चालू आहे. आणि एक म्हणतोय आमदार करेल काम, तर दुसरं म्हणतो कधी करणार, तो तिसरा म्हणतो परत एकदा निवडून आल्यावर. अशी ह्यांची चर्चा जोमात चालू आहे. पण देव जाणो ते रस्ता कधी होईल हे माहिती नाही, पण आमच्या निस्वार्थ शेतकऱ्यांचे सरकारने ऐकावं आणि शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर रस्ता बनवावं. प्रत्येक शिवारला जाण्यासाठी रस्ता नाही तर प्रत्येक शिवारची रस्ता झालीच पाहिजे. प्रत्येक गावागावात त्यांच्या शेताला जायला रस्ता असलीच पाहिजे, तरच शेतकरी सुखी. शेतकरी सुखी म्हणजेच बाकी सगळं सुखी, शेतकरी सुखी म्हणजेच देश सुखी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि subscribe करा. धन्यवाद.